नमस्कार, आजची रेसिपी आहे रव्याचे लाडू. रवा लाडू बनवण्यासाठी इथे कढई घ्यायची आहे, यामध्ये रवा घ्यायचा आहे. 2 वाटी इतका रवा घेतलेला आहे. आणि अर्धा वाटी तूप घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं. रवा 2 वाटी आणि अर्धा वाटी तूप घेतलेला आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. रवा लो फ्लेमवरती 15 ते 20 मिनिटे परतून घ्यायचा आहे. रवा भाजून 15 ते 20 मिनिटे झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये वेलची टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं. यामध्येच पिठी साखर टाकायची आहे. 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. गोड तुम्ही कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून थंड होऊन देऊयात. 15 ते 20 मिनिटांनंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. नंतर 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लाडू बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे लाडू बनवून घ्यायचे आहेत, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे bina pakatle rava ladu बनवून तयार आहेत. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.